बिहारमध्ये जाऊन आलेलो आहे, प्रचार करून आलेलो आहे, त्यामुळे तिथलं वातावरण मी पाहिलेलं आहे. आणि बिहारमध्ये लोकांना पूर्वीच लालू राज्यातलं जंगलराज नको आहे, त्यामुळे लोकांनी भरभरून मतदान NDA ला केलेलं आहे. मोदीजींवर विश्वास दाखवलाय, नितीशजींवर विश्वास दाखवलाय, त्यामुळे NDAचं सरकार पूर्ण बहुमताने, फुल मेजॉरिटीने येणार आहे.
आज मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश झालाय, इनकमिंग मोठ्या प्रमाणात सुरू झाले शिवसेनेत.
काल दिल्लीमध्ये स्फोट झालेला आहे.
दररोज दररोज प्रवेश होत आहे. Shivsena एक शब्द आणि विश्वास हे जे काही समीकरण आहे हे आज महाराष्ट्रामध्ये सर्वांच्या मनामनामध्ये गेलेलं आहे. आणि जो 2.5 वर्षामध्ये या काळामध्ये आपण काम केलं, या महाराष्ट्राचा विकास, लाडक्या बहिणींच्या योजना, अनेक योजना, आणि त्यामुळे सर्व लोक, विविध पक्षातले लोक या ठिकाणी येतात. मी त्यांचं स्वागत करतो. यामुळे Shivsena अधिक बलवान, मजबूत.